मीडियातर्फे मी जाहीर निषेध करतो व 8 तारखेला होणाऱ्या मोर्चामध्ये जितक्या जास्तीत जास्त संख्येने, म्हणजे हजारोच्या लाखोच्या संख्येने आम्ही उपस्थित राहणार आहोत, त्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. तरी अजून मी माझ्या या मंचकावरनं सांगतो, पत्रकार परिषदेतनं, ज्या ज्या लोकांना ही माहिती कळेल महाराष्ट्रभर, त्यांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं व अभिव्यक्ती विचार याच्यावरती गदा आणू नये ह्यासाठी प्रयत्न करावे. एवढं बोलून थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
माझं नाव सत्यवान गायकवाड, मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने आलेलो आहे आणि सर्वप्रथम मी या घटनेचा निषेध करतो आणि 8 तारखेला होणाऱ्या मोर्चामध्ये आमच्या वतीने हजारो लोक सहभाग होतील. तर सर्वप्रथम हा आपण जे काय ही घटना घडलेली आहे, ही घटना फक्त त्या गोष्टीपुरती मर्यादित नाहीये. त्या घटनेचा म्हणजे लोकशाहीवर हा इनडायरेक्टली हल्ला आहे, ज्यापासून बीजेपी आणि RSSचं सरकार या देशामध्ये आलेलं आहे. ते जे काही लोकशाहीच्या घटना आहेत त्या लोकशाहीच्या गोष्टीवर हल्ला करत आहेत. तर आपण काय खायचं, आपण काय कपडे घालायचे, आपण कोणता धर्म पाळायचा, हे आपल्याला दिलेलं संविधानाने स्वातंत्र्य आहे. पण काही विषमतावादी मनुवादी लोक ते स्वतः ठरवण्याचा प्रयत्न करतात की आपण काय घालावं, काय नेसावं, आम्ही कोणती नाटकं बनवावी, आम्ही कोणतं पिक्चर बनवावं. आणि हा भयान हल्ला आहे, या हल्ल्याचा निषेध आहे. कारण पुणे विद्यापीठ हे संशोधनाचं केंद्र आहे, तिथं विद्यार्थी घडणार आहेत आणि जर त्या विद्यार्थ्यांवर ते हल्ला जाणीवपूर्वक करतात की असं संशोधन आमच्या विषमतावादी व्यवस्थेचं असं संशोधन कुणी करता कामा नये, अशा काही गोष्टी ज्या आमच्या अंधश्रद्धा अज्ञान आहेत त्याच्यावर कुणी संशोधन करावं नाही, विद्यार्थ्यांनी त्या गोष्टीकडे पडू नये. म्हणून माझं असं मत आहे की हा जाणीवपूर्वक हल्ला केलेला आहे, हा आमच्या विवेकावरचा हल्ला आहे, हा आमच्या भारतीय संविधानावरचा हल्ला आहे. कारण आपल्याला कुठल्याही गोष्टीचं संशोधन करण्याचा अधिकार आहे आणि आपल्याला अभिव्यक्त होण्याचा अधिकार आहे आणि हा अभिव्यक्तीवर हल्ला आहे. तर मी पुन्हा एकदा RSS आणि बीजेपीच्या या भयान हल्ल्याचा जाहीरपणे निषेध करतो आणि विद्यार्थ्यांना आम्हाला या मोर्चाच्या माध्यमातून एक आमचा इशारा कुणाला आहे तर विषमतावादी व्यवस्थेला आम्ही इशारा देतो की आम्ही गप्प बसणारे नाही, आम्ही शंड नाही, आम्ही या तुमचा जाहीरपणे निषेध करतो. आणि आमचे जे काही विद्यार्थी बांधव आहेत, आमच्या विद्यार्थी बांधवांना आम्ही भरोसा देतो की आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही कधी भिऊ नका.
आणि काही करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हा इशारा देण्यासाठी आमचा 8 तारखेला मोर्चा आहे. आणि आमचं आव्हान आहे या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, की या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने तुम्ही उपस्थित राहावा, कारण हा फक्त विद्यार्थ्यांवर हल्ला नसून हा भारतीय संविधानावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक स्वातंत्र्यावर हल्ला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. आणि मी माझ्या पक्षाच्या वतीने आणि माझ्या मित्रमंडळी संघटनेच्या वतीने या मोर्चात जास्तीत जास्त लोक घेऊन येण्याचं आश्वासन देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
जय भीम. मी जीवन मुंबळे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन पुणे शहर जिल्हा अध्यक्ष. 4 दिवसापहिली सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि त्या विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांमध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते वातावरण दूर झालं पाहिजे. विद्यार्थी विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी आलेला आहे, त्यांचं आयुष्य बनवण्यासाठी आलेलं आहे, तो शिकून पुढे कुठंतरी एक चांगला नागरिक, चांगला अधिकारी बनण्यासाठी ते विद्यापीठ आहे. त्या विद्यापीठामध्ये अविभाज्य जी संघटना आहे त्या संघटनेवरती जाहीरपणे बंदी आणली पाहिजे अशी मागणी आम्ही या निवेदनाद्वारे केलेली आहे. तेथील प्रशासन, राजकीय सत्ता, प्रशासन अधिकाऱ्यांना हाताशी धरून विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल करण्याचं काम केलं जातं, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी शिक्षणच घेतलं पाहिजे आणि चांगलं शिक्षण घेऊन त्या विद्यापीठाचं नाव जागतिक लेवलमध्ये गेलं पाहिजे. अशा प्रकारचं जे भीतीचं वातावरण आहे ते दूर करण्यासाठी विद्यार्थ्यांना एक सोबत आम्ही पाठिंबा देण्यासाठी, ते वातावरण दूर करण्यासाठी आम्ही हा 8 तारखेला दुपारी 2 वाजता सावित्रीबाई फुले विद्यापीठ गेटवर हा मोर्चा अत्यंत शांत पद्धतीने, संविधानिक पद्धतीने हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चाला आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं या पत्रकार परिषदेतून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. येथेच थांबतो. जय भीम.
मी दत्ता पोळ, भीम आर्मी या संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. ही प्रेस अत्यंत महत्वाची या दृष्टीने की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जी झुंडशाही सुरू आहे, जी दडपशाही सुरू आहे आणि जो सांस्कृतिक दहशतवाद सुरू आहे याच्या विरोधामध्ये आम्ही सगळे एकत्र आलो. कारण जेव्हा संविधानाचं अवमूल्यन शासकीय यंत्रणा हाताशी धरून केलं जातं तर ती गोष्ट लोकशाहीसाठी अत्यंत घातक अशी गोष्ट. आणि म्हणून गेल्या काही वर्षात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये त्या विद्यापीठाचं जे बीजेपीकरण सुरू आहे त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही सगळेजण इथं उपस्थित आहोत. आपण पाहिलं की एबीव्हीपीची एवढी प्रचंड दादागिरी गेले काही वर्ष विद्यापीठात सुरू आहे. पुरोगामी विचार मांडणाऱ्या विद्यार्थ्यांवर हल्ले होत आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जात आहेत पोलिसांमार्फत, जे हल्ले करतात त्यांना सोडून दिलं जात आहे आणि जो एखादा विचार मांडण्याचा प्रयत्न करतो अशांना दहशतीखाली, दबावाखाली, दडपशाहीखाली रोखलं जात आहे. आणि ते रोखत असताना विद्यापीठ प्रशासन आणि पोलीस यंत्रणा हे एकत्रित येऊन अशा विद्यार्थ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं काम गेली काही वर्षे विद्यापीठात सुरू आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या काही काळामध्ये अशा अनेक घटना झाल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये की एबीव्हीपी मार्फत किंवा भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर अक्षरशः हल्ले केले गेले. जो शिव फुले शाहू आंबेडकरी विचार मांडतो अशा विद्यार्थ्यांना टार्गेट करायचं आणि या विद्यार्थ्यांवर हल्ले करायचे, अशा पद्धतीची कृत्य या विद्यापीठामध्ये सुरू आहे. परवाचा जो विषय झाला याच्यामध्ये रामलीला हा जो सांस्कृतिक प्रकार आहे, हा प्रकार जर तुम्ही पाहिला देशभर तर त्या लोकांची जी अवस्था आहे, ते लोक ज्या पद्धतीने काम करतात, त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे, त्यांची जे दारिद्र्य आहे, गरिबी आहे, याच्यातून ते रामलीला हा प्रयोग सादर करत असतात. आणि हा प्रयोग सादर करत असताना त्यांचं व्यक्तिगत जीवन कसं आहे आणि कलाकार म्हणून त्यांचं जीवन कसं आहे अशी जेव्हा मांडणी केली गेली तर त्यावेळी व्यक्तिगत जीवनाची काही संदर्भ देत त्या कलाकारांवर हल्ला झाला, त्या विद्यार्थ्यांवर हल्ला झाला. ललित कला केंद्राचे जे प्रमुख आहेत, जे प्रमुख असतील किंवा त्या शिक्षक असतील यांच्यावर हल्ले झाले. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी जी भूमिका समजून घ्यायला पाहिजे ती न घेता केवळ केवळ त्या ठिकाणी अपमान झाला किंवा रामायणाचा अपमान झाला अशा पद्धतीची भूमिका मांडून त्या मुलांवर, त्या शिक्षकांवर, त्या प्राध्यापकांवर गुन्हे दाखल केले आणि ही प्रचंड वाईट गोष्ट. अभिव्यक्ती स्वातंत्र्याला जर धक्का लागत असेल तर मग मात्र ते ललित कला केंद्र ठेवायचं का असा प्रश्न निर्माण होतो. अभिव्यक्ती ही व्यक्तीची एक अधिकार आहे जो संविधानाने तो आपल्याला दिलेला आहे. आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून काही या देशामध्ये, या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये काही कार्यक्रम झाले का? तुम्ही बघा घाशीराम कोतवाल मध्ये काय होतं, वस्त्रहरण नावाचा एक प्रयोग मोठ्या हौशेने लोक पाहायला जात होते ना. यदा कदाचित मध्ये जे रामायण किंवा महाभारताचे संदर्भ मांडले गेले त्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून आपण ती कॉमेडी स्वीकारली ना.
मग एक जर एखाद्या कलाकाराचं जीवनाचं चित्र विद्यापीठामध्ये मांडलं जात असेल तर त्याला एक सांस्कृतिक दहशतवाद निर्माण करून जर दाबण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर फुले शाहू आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते शांत राहणार नाही. कारण आम्ही जेवढे संयमी आहोत, जेवढे आम्ही विचाराने परिपक्व आहोत, त्याचप्रमाणे आम्ही सगळे पॅन्थर आहोत हे इथल्या एबीव्हीपीने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जर त्यांना ते लक्षात येत नसेल तर चांगल्या भाषेत उत्तर देण्याची देखील आमच्यामध्ये अतिशय चांगली क्षमता आहे. आणि ह्या विद्यापीठात चाललेली दादागिरी, गुंडागर्दी, दहशतवाद, सांस्कृतिक दहशतवाद याच्या विरोधामध्ये आम्ही आक्रमकपणे लढा देऊ ही मागणी करण्यासाठी आम्ही हा आंदोलन करतोय. कारण आता शांत बसण्याची वेळ नाही. आता विद्यापीठामध्ये जे काही चाललंय याला रोखलं पाहिजे, नाहीतर ते विद्यापीठ कधी RSSच्या ताब्यात जाईल आणि तिथला अभ्यासक्रम कधी बदलेल हे आता काही सांगता येणार नाही. त्यामुळं आम्ही सक्षम कार्यकर्ते आहोत, आम्ही जाणकार आणि विचारांवर विश्वास ठेवणारे सगळे कार्यकर्ते आहोत. आम्ही हे विद्यापीठात सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये होऊ देणार नाही. आणि त्याच्यासाठी 8 तारखेला दुपारी 2 वाजता आम्ही जो मोर्चा आंदोलन आयोजित केलेला आहे, इशारा मोर्चा, तमाम पुण्यातील विद्यार्थ्यांना, तमाम नागरिकांना, परिवर्तनाच्या चळवळीवर ज्यांचा ज्यांचा विश्वास असणाऱ्या सर्वांना आणि संविधान वाचलं पाहिजे, टिकलं पाहिजे, या प्रत्येकाला या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यासाठी आम्ही सरकारने तत्काळ बंदी घालावी. त्या ठिकाणचे जे कुलगुरू आहेत ते सततपणे या सगळ्या जातीवाद्यांची बाजू घेतात, परंतु आमच्या परिवर्तनवादी विद्यार्थ्यांवर त्यांची बाजू घेत नाही. उलट त्यांना कसे गुन्हे दाखल होतील अशा पद्धतीचं वर्तन कुलगुरूचं आहे. मग त्याच्या आधीचे कुलगुरू असू, हे कुलगुरू देखील असू, जर असे जर काम करत असतील तर यांना देखील बडतर्फ करण्याची आवश्यकता आहे. आणि पोलीस यंत्रणा सरकारच्या दबावाखाली आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार असेल तर आम्ही शांत बसणार नाही. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही 8 तारखेला दुपारी 2 वाजता विद्यापीठात.
उशीर आल्यामुळे सर्वांची क्षमा मागतो. मुद्दा विषय खूप गंभीर आहे. 3 वर्ष झाले, ज्यावेळेस पासून RSS भाजपचं सरकार आले त्यावेळेस पासून विद्यार्थ्यांचं, बहुजन विद्यार्थ्यांचं तिथं एकदम म्हणजे खनन झाले. शब्द नाही मला की त्या विद्यार्थ्यांच्या अक्षरशः त्यांच्या आई वडील त्या मुलींना मुलांना तिथून दाखले काढून घेऊन चालले. का तर हे एवढी दहशत तिथं चालली की त्या विद्यार्थ्यांना त्या हॉस्टेलमधनं काढून मारणं. ते असे RSS चे गुंड आहेत जे हॉस्टेलला राहत नाही, तिथं विद्यार्थी नाही. युवा मोर्चाचे, भाजपचे, RSS चे जे कट्टर कार्यकर्ते, त्या मिलिंद एकबोटेला काय गरज आहे का? तिथं जातो प्रत्येक वेळेस, तिथं हजार हजार लोकांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, RSS ची तिथं कार्यशाळा चालते. तो राम सातपुते त्या आमदारला गरज आहे का? तो प्रत्येक वेळेस तिथे येतो.
भाजपचा पुणे शहराचा अध्यक्ष धीरज घाटे कंटिन्यू तिथे येतो. का येतो? आम्ही दलित पॅन्थर किंवा आम्ही बाकी इतर बाबासाहेब आंबेडकरांची चालणारी संघटना आम्ही जाऊ शकत नाही. आम्ही काय बांगड्या घातल्यात का? आम्हाला फक्त एवढं सांगायचं, तिथल्या विद्यार्थी विद्यार्थींना शिक्षणासाठी तिथे येतात. पुणे हे विद्यार्थी किंवा माहेर, शिक्षणाचं माहेरघर आपण सर्व मानतो. तर सावित्रीबाई फुले नावाच्या विद्यापीठामध्ये ज्या माईनी शेण दगड खाऊन आज तुम्हाला सर्व आम्हाला सर्व महिलांसाठी मुलींसाठी शिक्षणाचे दार उघडे केले, अशा नावावरती हा काळीमा फासण्याचा हे जो RSS यांचा गंड आहे तो आम्हाला तो हाणून मारायचा आहे. आणि तिथल्या विद्यार्थी आणि सर्व जे बहुजन विद्यार्थी आहेत त्यांना आम्हाला एक प्रोटेक्शन, एक संरक्षण आणि आम्ही आहोत हे आम्हाला त्यांना तिथं दाखवणं आणि त्या विद्यार्थ्यांचं मन धरणे आणि त्यांचं सांत्वन करण्यासाठी आपल्या पुण्यातील महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्यातनं बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे आणि आपल्या उद्याच्या विद्यार्थ्यांचं भविष्य खराब न होऊ द्यायचं असेल तर सर्वांना, सर्व बुद्ध विहारांना, सर्व झोपडपट्टी, सर्व तमाम आंबेडकरी जनतेला माझं सर्व आमच्या आपल्या सर्व दलित आंबेडकर संघटनेकडून अशी प्रमुख मागणी आहे की तुम्ही 8 फेब्रुवारी दुपारी 2 वाजता पुणे युनिव्हर्सिटी सर्कल, पुणे युनिव्हर्सिटीच्या बाबासाहेब सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या गेटवर सर्वांनी यावं. ही सर्वांना
तेव्हा तुम्ही कायदा सुविधा पाहता.
साधारण किती लोक असतील मोर्चाला, असं काही आहे?
आम्ही कमीत कमी 35 ते 40
विद्यापीठातील काही प्राध्यापक हे समोर येऊन सांगितलेलं आहे की विद्यापीठामध्ये जे संशोधन चालतं, नाटकं असतील, लिखाण असेल, भाषणं असतील, प्रचार प्रसार असेल, हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्याच्यामध्ये या देशामध्ये कोणच कुणावर बंधनं घालू शकत नाही. हा इतका सरळ आणि सोपा विषय आहे. त्याच्यामध्ये
ज्या विद्यार्थ्यांवर आणि विभाग प्रमुखावर गुन्हे दाखल झाले ते अजूनही माध्यमांच्या समोर येऊन बोलले नाही. तुमच्या बरोबर तुमच्या सोबत उद्या आंदोलनामध्ये सामील होणार आहेत का? त्यांची काय माहिती आहे का? कारण का ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ते काही समोर येत नाहीत अजून.
इथं जे बसलेले आहेत ते सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्ष संघटनेचे प्रमुख लोक आहेत. आंबेडकरी चळवळ ही कोणावर अन्याय झाला विषमतेवर तर धावून जातील, ते सोबत असतील अशी अपेक्षा आहे. पण आम्हाला असं की आम्ही ज्यांच्यावर अन्याय होतो आम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन अन्याय नष्ट करण्याचा आम्ही काम करतो.
म्हणजे विद्यार्थी संघटना याच्यात आहे का?
आहेत.
आहेत.
फुले शाहू आंबेडकरी चळवळीला मानणाऱ्या बऱ्याच विद्यार्थी संघटना त्याच्यामध्ये सहभागी.
नाही, पण ज्यांच्यावर अन्याय झाला ते
ते आहेत, सोबत आहेत.
आहेत, सोबत आहेत.
बोलणं झाले का? त्यांनी काय प्रतिक्रिया दिली?
सोबत आहेत.
त्या विद्यार्थ्याशी आणि HODशी बोलणं झालेलं आहे.
कंटिन्यू.
त्यांचा या सगळ्याला विरोध आहे. त्या BJP, RSS आणि हे विद्यार्थी परिषद आहे, त्या सगळ्यांना विरोध आहे. त्यांच्या या झुंडशाहीला विरोध आहे आणि हे सगळे विद्यार्थी या विचारधारेविरुद्ध उभे आहेत.
विद्यापीठानं खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये ऍक्शन घेणं गरजेचं होतं, पण विद्यापीठाने यात काही त्यांची भूमिका घेतलेली नाहीये. मात्र सत्यशोधक समिती स्थापन केली आहे, त्यांचे सदस्य आहेत, त्यांच्याबद्दल देखील आता विविध चर्चा आहेत. या सगळ्या संदर्भामध्ये देखील तुम्ही काही प्रश्न मांडला आहे.
नाही, विषय असा आहे तर विद्यापीठाचा अंतर्गत प्रश्न आहे. आमचा काय विषय आहे त्याच्यामध्ये नंबर 1चा विषय असा आहे, स्वतः कुलगुरू व्हाईस चान्सलर यांनी लक्ष घालून या प्रकरणामध्ये पोलिसांनी जे बेकायदेशीर कारवाई केली ती चुकीची आहे. व्हाईस चान्सलर जे आहेत कुलगुरू हे त्यांच्या पदाचा वापर केलेला नाही. विद्यापीठामध्ये पोलीस बेकायदेशीर येऊन लोकांवर गुन्हे दाखल केले, हा आमचा सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा आहे. अजून काय? आणि सत्यशोधन जी समिती आहे तो त्यांचा अंतर्गत बाब आहे.
नाही, मुळामध्ये सत्यशोधन समिती वगैरे यांच्याकडनं काय आम्हाला अपेक्षा नाही.
म्हणजे त्याच्यामध्ये नावं बघितली तरी ती वेगळी नावं आहेत.
काय हा, त्याच्यामुळे त्या सत्यशोधन समितीमधली समितीतले बघितले ते तरडेपासून ते सगळे आलेले आहेत, त्यामुळे आम्हाला काय त्यांच्याकडनं काय अपेक्षा नाही. हे सत्यशोधन आणि सत्यकथन हे त्यांच्याच बाजूने करणार आहे. कारण आधीच आम्हाला माहिती की ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं एकदम बीजेपीकरण झालेले आहे. तिथं राजेश पांडेंनी गेले अनेक वर्ष दम बसून संपूर्ण बीजेपीची संस्कृती विद्यापीठात रुजवायचं काम केलेलं आहे. त्यामुळे ही सत्यशोधन समिती ही कुठलाही न्याय आम्हाला देऊ शकत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठीच आहे. आम्ही आमचा न्याय आमच्या पद्धतीने रस्त्यावर येऊन घेणार. That's it.
जसं विद्यापीठ.
जवळजवळ ते बालेकिल्ला झालाय त्यांचा, तिथं जाऊन त्यांच्या मिटिंगा, त्यांच्या RSSच्या सगळ्या बैठका सगळ्या तिथं आतमध्ये होतात ते. तर ते तिथं केल्यामुळं तिकडची जे बहुजन वर्गाचे जे विद्यार्थी आले, जे जिल्ह्या जिल्ह्यातून आले, जे 3 टाइम जेवण न जेवता एखादा टाइम जेवण अभ्यास करून ते दुसऱ्या दिवशीसाठी थांबवतात, इतके गरीब विद्यार्थी तिथं आले का ती ह्या सगळ्या गोष्टी नाही पाहिजे त्यांना, हे घाबरून परत चालले. तर हे असं वातावरण इतकं दूषित केलं तिथं, ते दूषित वातावरण ते चांगलं स्वच्छ करण्यासाठी आणि त्या विद्यार्थ्यांना आम्ही आहेत याचा आधार म्हणून आम्ही हा एक इशारा मोर्चा देतोय. ह्याच्यातून बदल.
दाखल व्हायच्या अगोदर म्हणजे पोलीस स्टेशनला ह्या सगळ्यांना घेऊन यायच्या अगोदर त्यांचे वकील मिलिंद एकबोटे आणि काही अशा विविध प्रकरणामध्ये समाविष्ट असलेले पोलीस अधिकारी तिथं कसे काय असतात, या सगळ्याचा समाजानं विचार केला पाहिजे. आपण सगळ्यांनी मिळून विचार केला पाहिजे. या सगळ्या गोष्टी प्री प्लॅन्टेड आहेत, म्हणूनच आपल्या विद्यार्थ्यांकडून अशा काही गोष्टी ज्या फेसबुकला ते दाखवतात किंवा युट्यूबला दाखवतात, अशा आपल्याकडून घडल्या जात नाही, त्यांच्याकडून घडल्या जातात, कारण त्यांचा प्लॅन तयार असतो.
अशा प्रकारे लोक ती संघटना करत आहे. हा जर प्रयोगावरती हल्ला केला, याच्यानंतर कुठला प्रयोग तर करायचा का नाही करायचा ह्याचं भीतीचं वातावरण विद्यार्थ्यांमध्ये आलेलं आहे आणि ते वातावरण दूर करण्यासाठी हा समस्त आंबेडकरी चळवळीच्या लोकांकडून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. तर आपण माजी पत्रकार.